सध्या खेड पोलीस मोठ्या पेचात सापडले आहेत. इकडे आड तर तिकडे विहीर अशी परिस्थिती खेड पोलिसांवरती उद्भवली आहे. खेड तालुक्यात सोमवारी सायंकाळी निर्माण झालेल्या तणावामुळे खेड पोलिसांच्या अडचणीत वाढ दिसून आली आहे. शिवसेना शिंदे गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे पोलिसांची परिस्थिती इकडे आड तर तिकडे विहीर अशी झाली आहे. शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या विरोधात आक्षेपार्ह घोषणा केल्यामुळे खेड शहरात तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणी खेड पोलिसांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा सेना उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख अजिंक्य मोरे यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली होती. त्यामुळे नाराज झालेल्या ठाकरे गटाच्या माजी आमदार संजयराव कदम यांनी मंगळवारी संध्याकाळी अजिंक्य मोरे यांना जामीन मिळाल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये थेट खेड पोलिसांवरती निशाणा साधत त्यांच्यावरती विविध प्रकारचे आरोप केलेले दिसून आले आहेत. यावेळी त्यांनी बारा फेब्रुवारी रोजी खेड पोलिसांच्या या मनमानी कारभाराविरोधात आंदोलन करणार असल्याचं निवेदन देत स्पष्टपणे जाहीर इशारा दिलाय.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा दौरा झाल्यानंतर त्या दौऱ्याच्या वेळी खेड रेल्वे स्टेशन येथे आम्ही सर्व शिवसैनिकांनी उद्धवजी साहेबांचा आणि आलेल्या पदाधिकाऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये खेडमध्ये स्वागत झालं. साहेबांचा यशस्वी दौरा झाल्यानंतर त्याची सांगता होत असताना कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह होता, आनंदामध्ये कार्यकर्ते घोषणा देत होते. त्या घोषणा देत असताना शिवसेनेचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख अजिंक्य मोरे हे शिवसेना पक्षाच्या घोषणा देत होते आणि ते रेल्वे स्टेशन होतं. रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये असंख्य लोक त्याच्यामध्ये होती. अजिंक्य मोरे हे माझ्यासोबत होते, परंतु माझ्यासोबत असताना अजिंक्य मोरे असे काय बोलले नाही, परंतु पूर्वग्रह दूषित करून त्याच्यामध्ये पोलिसांनी अजिंक्य मोरे याला कोणतीही फिर्याद नसताना फिर्याद देण्याच्या अगोदर आणून पकडलं आणि त्याच्यावरती एकशे एकावन्न हा गुन्हा दाखल केला गेला. त्याला सकाळी कोर्टानं सात दिवसाची कस्टडी दिली. त्याच्यानंतर आम्ही शेष खेडच्या वरिष्ठ कोर्टाकडे त्याच्यामध्ये गेलो. वरिष्ठ कोर्टाकडे आमची अजिंक्य मोरेची बाजू ॲडव्होकेट अश्विन भोसले, इतर त्यांचे सगळे सहकारी वकील यांनी त्यांची बाजू मांडली आणि अजिंक्य मोरे याला आज जामीन झाला. खरं तर अशा पद्धतीनं एक घोषणा दिल्या तशा तशा त्या घोषणेच्या आधारे एका कार्यकर्त्यावर कारवाई करणं ही राजकीयदृष्ट्या त्याच्यामध्ये कारवाई झाली. अशाच पद्धतीने या ठिकाणी खेडमध्ये संजय राऊत यांचा पुतळा जाळला गेला तेव्हा शिंदे गटाची लोकं होती, त्यांनी तर पुतळा जाळला, त्याचे व्हिडिओ आहे सगळं आम्ही ते त्या ठिकाणी दाखवलं, त्यांच्यावरती कोणती कारवाई झाली नाही. ते सुद्धा त्या ठिकाणी भडवे बोलत होते, नालायक बोलत होते, वेगळ्या शिव्या देत होते. आज कित्येक वेळा या ठिकाणी आपण पाहतोय, आम्ही या ठिकाणी ज्यावेळेस सुप्रिया सुळे खासदार म्हणून त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाला, त्या एका चांगल्या महिलेच्या महाराष्ट्रातल्या खासदारांचा संसद रत्न पुरस्कार मिळाल्यानंतर सुद्धा शिवसेना शिंदे गटाचे मंत्री अब्दुल सत्तार यांनी त्या वेळेस त्या सुप्रिया सुळेबद्दल वापरले अपशब्द आणि म्हणजे सगळे अपशब्द वापरले आमचे कार्यकर्ते म्हणून त्यांच्यावरती त्यांनी कोर्टामध्ये दावे घातले आणि राहुल गांधीचा पुतळा जाळला तेव्हा मात्र या ठिकाणी साध्या बॉन्डवरती त्यांना सोडून दिलं. आणि म्हणून पोलीस या ठिकाणी प्रशासन एकतर्फी कार्यक्रम करते आणि म्हणून पोलिसांच्या मार्फत काय राजकीय पुढारी ज्यांना त्यांच्या आयुष्याची कारकीर्द मग देवेंद्र मोरे असू देत, मी स्वतः या ठिकाणी असू देत, आमचे विजयराव असू देत, दत्ताशेठ असू देत, आमची सगळी ज्येष्ठ शिवसैनिक आमचे विष्णू कदम असू दे, अंकुश कदम असू देत, या आपले सगळे ज्येष्ठ सेवा शिवसैनिक खेडचे नागेश तोडकरी असू दे, बाबूशेठ असू दे, अरविंद शेठ असू देत, ही सगळी मंडळी जी नव्वद साली ज्यांना आम्ही मदत केली, ज्यांची नव्वद साली ज्यांच्या आम्ही आमदारकी त्याच्यामध्ये त्यांना निवडून दिलं, तेच आता आमच्या मुलाबाळांच्या वरती कशा अडचणी जातील, कशा पद्धतीने पोलीस प्रशासनाचा धाक दाखवून त्याच्यावर कारवाई करण्याचं काम करतो. अगदी शेवट शेवट इथं त्याचे मिंदे गटाचे पदाधिकारी आमच्या जिल्हा प्रमुखाला त्याच्यामध्ये सात दिवसाची कोठडी कोठडी लागलीच पाहिजे आणि म्हणून वेगळ्या पद्धतीने राजकीय दबाव आणून त्याच्यात काम करत होते. पण न्यायालयाने आज आमचं ऐकून घेतलं आणि न्यायालयाने आज आमचा आज त्या ठिकाणी आमच्या निर्णय त्याच्यामध्ये दिला आणि अजिंक्य मोरे जामीन झाला. पुढच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने या ठिकाणी केलं तर कायद्याचं राज्य राहिलं नाही. आणि म्हणून येत्या बारा तारखेला संपूर्ण खेड तालुक्यामध्ये पोलीस प्रशासन म्हणजे चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी काम करणारं प्रशासन जे आहे त्यांच्या चुका आपण जे नेहमी पाहतोय आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही येत्या बारा तारखेला खेड तालुक्याचा प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असतील, पोलीस स्टेशनवरती त्याच्यामध्ये आंदोलन करतोय.
तर या उलट आता तालुक्यामधील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अजिंक्य मोरे यांना जामीन मिळाला आणि आक्षेपार्ह घोषणा दिल्याप्रकरणी खेड पोलिसांनी फक्त अजिंक्य मोरे यांच्यावरच कारवाई केली, त्यांच्या व्यतिरिक्त कोणालाही अटक न केल्यामुळे शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख सचिन धाडवे आणि शिवसेना शिंदे गट आक्रमक पवित्रात दिसून आलाय.
परंतु आज आम्ही पोलिसांना सांगितलं की येत्या सात दिवसामध्ये जर ह्यांच्यावरती कारवाई झाली नाही तर त्याला आम्ही आमच्या पद्धतीनं शिवसेना काय आहे ते दाखवून देऊ. मग त्यानंतर पोलीस प्रशासनावरती आमच्यावर कुठली कारवाई कारवाई कशी करते ते सुद्धा आम्ही बघू. कारण का आज जर हे ते शिवीगाळी कोणी त्यांची पहिलीच वेळ नाही, सभा आमच्याही होतात, आमचे पण नेते आहेत, पण आमच्या नेते बोलत असते वेळी किती संयमाने बोलतात, त्याचं त्याचं भान कुठंतरी प्रत्येकानं राखायला पाहिजे. कारण टीका ही आम्हाला पण करता येते, आम्हाला सुद्धा खालच्या पातळीवर बोलता येईल आणि आता आम्हाला सुद्धा ती खाल ती सुरुवात करावी लागणार आहे. आजपर्यंत आम्ही संयम बाळगला, पण ह्यापुढे संयम बाळगला नाही. येत्या सात दिवसामध्ये जर त्यांच्यावरती कारवाई झाली नाही तर आम्ही त्यांना तसं जसं तसं उत्तर या ठिकाणी देणार आहोत.
खेड पोलिसांना निवेदन देऊन त्यांनी सात दिवसात कारवाई करण्याचा इशारा दिलाय. जर कारवाई झाली नाही तर शिवसेना स्टाईलने आम्ही उत्तर देऊ असा इशारा देखील शिंदे गटाच्या सचिन धाडवे यांनी पोलिसांना दिलाय. त्यामुळे झालंय असं की खेड पोलीस स्थानकाचे पोलीस कर्मचारी आता मोठ्या पेचात सापडलेत. या सर्व घटनेमुळे त्यांच्यावरील ताण अधिक वाढण्याची शक्यता आहे. तर एकीकडे सत्ताधारी पक्षातील कार्यकर्ते तर दुसरीकडे विरोधी पक्षातील कार्यकर्ते दोन्ही आक्रमक झाल्याने खेड पोलिसांसमोर इकडे आड तर तिकडे विहीर अशी परिस्थिती निर्माण झाली असल्याचं सध्या खेडमध्ये पाहायला मिळतंय.